नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे K Y C न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत करतो. निलंगा तालुक्यातील दहा जिल्हा परिषद व वीस पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात माजी मंत्री संभाजी निलंगेकर यांनी पत्रकार परिषदेत आमदार अमित देशमुख यांना विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचे आवाहन केले आहे. काय म्हणतात ते पाहूयात.
नमस्कार. निवडणुकीत मत देताना आपण काय पाहतो? झालेली कामं की मग भावनिक मुद्दे? हाच प्रश्न सध्या निलंग्याच्या राजकारणात एकदम तापलाय, कारण इथे लढाई थेट विकास विरुद्ध भावना अशीच आहे. म्हणजे बघा, निलंग्याची ही निवडणूक म्हणजे ना दोन वेगवेगळ्या प्रचार पद्धतींची टक्कर आहे. एका बाजूला विकासाच्या गप्पा आहेत, तर दुसऱ्या बाजूला भावनिक राजकारणाचे आरोप प्रत्यारोप. मग मतदार कोणाचे ऐकणार? चला तर मग जरा खोलात जाऊन हे समजून घेऊया. तर या सगळ्याची सुरुवात झाली एका पत्रकार परिषदेपासून. माजी मंत्री संभाजी निलंगेकर यांनी काय केलं, तर स्थानिक निवडणुकीच्या तोंडावरच आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्याला एक असं थेट आव्हान दिलं की निवडणुकीचं सगळं चित्रच पालटून गेलं. आणि त्यांचं ते आव्हान देणारं एकच वाक्य, बस, तेच त्यांच्या संपूर्ण युक्तिवादाचा केंद्रबिंदू आहे. ते म्हणाले, तुमच्यात हिंमत असेल तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवून दाखवा. आता हे फक्त एक वाक्य नाहीये, हे तर निवडणुकीची दिशाच बदलणारं एक मोठं आव्हान आहे. ह्या एका वाक्याने मतदारांच्या मनातही प्रश्न उभा केलाय की अरे हो, निवडणुकीचा खरा मुद्दा काय असायला हवा? बरं, मग निलंगेकर नेमका आरोप काय करतायत? त्यांचं म्हणणं अगदी सरळ आहे. ते म्हणतात की त्यांचे विरोधक विकासाच्या मुद्द्यावर बोलायलाच तयार नाहीत आणि लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी मुद्दाम असे भावनिक वाद उकळून काढत आहेत, जेणेकरून कामाबद्दल कुणी विचारणारच नाही. आणि हा आरोप फक्त हवेत नाहीये, तो एका म्हणजे एका विशिष्ट घटनेशी जोडला जातोय. निलंगेकरांचा दावा आहे की एका महिला उमेदवाराच्या अपहरणाची एक खोटी कहाणी रचली जातीये. आणि त्यांच्या मते हे सगळं कशासाठी? तर फक्त मतदारांच्या भावना भडकावून समाजातलं वातावरण खराब करण्यासाठी. म्हणजे आता इथे दोन मार्ग अगदी स्पष्ट दिसतायत. निलंगेकरांच्या म्हणण्यानुसार एकीकडे आहे भावनिक राजकारण, खोटे दावे आणि समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न, आणि दुसरीकडे आहे विकासाचं राजकारण, झालेली सार्वजनिक कामं आणि एक सिद्ध केलेला ट्रॅक रेकॉर्ड. निवड या दोन्हींपैकी एकाची करायची आहे. पण निलंगेकर फक्त आरोप करून थांबत नाहीत. उलट ते आपल्या आरोपांच्या समर्थनार्थ पुरावेच सादर करतात. आपल्या पक्षाने मागच्या पाच वर्षात काय काय कामं केली याची एक मोठी यादीच ते लोकांसमोर ठेवतात. म्हणजे आरोपांना थेट कामातून उत्तर. आणि इथे हा पाच वर्षांचा आकडा खूप महत्वाचा आहे, कारण निलंगेकर एक थेट तुलना करायला सांगत आहेत. त्यांचं आवाहन आहे की त्यांच्या पक्षाची मागची पाच वर्षांची कामगिरी बघा आणि तिची तुलना प्रतिस्पर्ध्यांच्या तब्बल पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीशी करा.
आणि मग ते कामांची यादीच सांगतात, जसं की जलयुक्त शिवार योजना, ज्यामुळे पाण्याची पातळी वाढली, अनेकांसाठी घरकुल योजना, राज्य आणि केंद्राच्या निधीतून झालेला रस्त्यांचा विस्तार, महिलांसाठी हिरकणी कक्ष आणि महिला बचत गटांना मजबूत करण्याचं काम. ही तर फक्त काही उदाहरणं आहेत त्यांच्या विकासाच्या दाव्यांची. आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये, तर त्याचे आकडेही आहेत. उदाहरणार्थ, तीन हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना विहिरींसाठी अनुदान मिळालं असा दावा आहे. म्हणजे बघा, हा आकडा त्यांच्या धोरणांचा थेट शेतकऱ्यांपर्यंत कसा फायदा पोहोचला हे दाखवण्यासाठी समोर ठेवला जातोय. पण ठीक आहे, हे झालं मागच्या कामांबद्दल. पण गोष्ट इथेच थांबत नाही. निलंगेकर पुढे जाऊन भविष्यासाठी सुद्धा एक मोठं वचन देत आहेत, ज्यामुळे त्यांचा विकासावरचा फोकस आणखी स्पष्ट होतो. आणि ते वचन आहे शेतरस्ता अभियानाचं. अगदी सरळ दोन टप्प्यांची योजना आहे. पहिलं म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक जिंकायची आणि दुसरं शेतकऱ्यांसाठी त्यांच्या शेतापर्यंत जाणारे पक्के रस्ते बांधण्याची एक नवी मोहीमच सुरू करायची. हे एक असं आश्वासन आहे जे थेट शेतकऱ्यांच्या गरजेला हात घालतं. तर एकूणच काय, निलंग्याच्या मतदारांसमोर दोन पूर्णपणे वेगळ्या कहाण्या मांडल्या गेल्या आहेत, दोन वेगवेगळे रस्ते आहेत आणि आता निवड त्यांनाच करायची आहे. यालाच आपण निलंग्याचा पेच असंही म्हणू शकतो. एका बाजूला आहे कागदोपत्री पुरावा, कामांची यादी आणि दुसऱ्या बाजूला आहे भावनिक मुद्द्यांवर राजकारण करण्याचा आरोप. आता या दोनपैकी निवड करायची म्हणजे खरंच एक पेच आहे. आणि शेवटी ही एक स्थानिक निवडणूक असली तरी ती आपल्याला लोकशाहीच्या एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जाते, की जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा पारडं कशाचं जड ठरतं, मागच्या काळात झालेल्या कामांचं की मग वर्तमानातल्या शब्दांचं? याचं उत्तर तर आता थेट मतपेटीतूनच मिळणार आहे.
आणि कुणावरही त्याचं बोट न ठेवता ती जबाबदारी स्वीकारायची असते.
आणि अंतर्गत गडबाजीमुळे हे पराभव स्वीकारावा लागला.
हे बघा, माझं माझ्यापेक्षा आपल्याला सर्वांना देखील अधिक माहिती आहे की जो आव्हान काँग्रेसवाल्यांनी केला, आज तिथले नेते अमित देशमुख होते, त्यांनी एकही विकासाचा मुद्दा मांडला नाही, एकही विकासाचा मुद्दा मांडला. त्यांनी भाव भावनेशीर त्यांचे भाषणं राहिले. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांना समोर ठेवून मतदान मागितलं.
आणि आपल्या जिल्ह्यात आपल्या प्र प्र खालच्या पातळीवरती राजकारण चालू
नाही की अमित देशमुख यांना हा बोलायचा अधिकार नाही आहे. मी त्यांनी इथे येऊन तर काहीच बोलायच्या भानगडीत जाऊ नये.
ते औसा मतदारसंघाच्या आमदाराबद्दल बोलले ते.
नाही नाही, ते माझे आमचे सहकारी आमदार आहेत, असं काही प्रकरण नाही आहे. त्यांनी आपल्या लातूरमध्ये काय चाललंय, लातूरची दर्जा काय झालेली आहे, सुरक्षतेची दर्जा काय झालेली आहे, ट्युशन क्लासेसची दर्जा काय झालेली आहे, मागच्या ह्या दोन त्यांनी आमदार असल्यापासून जी एज्युकेशनची दर्जा घसरलेली आहे, सुरक्षित नाही आहेत. आज मोठ्या प्रमाणात जे हॉस्टेल होते, हॉस्टेल सोडून लोकं चालले. पूर्वी लोकं आवर्जून विद्यार्थ्यांना लातूरला आणून सोडत होते. मी निश्चितपणे उद्या बोलेल ह्याच्यावर, पण माझं म्हणणं की त्यांनी आणि सुरक्षता आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या पॅटर्नवर त्यांनी बोलायच्या भानगडीत जाऊ नये.
त्यांनी अपहरणकडे विषय घेऊन गेलेत. अहो, तुम्ही जनतेला काय देणार आहेत ते बोला ना, तुम्ही जनतेसाठी काय करणार आहेत ते बोला, तुम्ही पंचवीस वर्षात काय केलं ते बोला. लातूरच्या महानगरपालिकेमध्ये कुठंच हा विषय आला नाही विकासाचा. त्यांनी पूर्ण माध्यमातून काही ठराविक गोष्टींना हाताशी धरून हा माणूस असा, ह्यांच्या घरात असं चाललंय, त्यांच्या घरात असं चाललंय, एक नेरेटिव्ह सेट केला एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून. लातूरमध्ये जी अडचण आहे त्याच्यावर बोललेत का त्यांनी? एक शब्द बोलला नाही. आज लातूरला सगळ्यात म्हणजे श्वास त्यांचा गुदमरायला लागलाय. लातूरच्या पाण्याबद्दल बोललेत का? लातूरच्या ड्रेनेजबद्दल बोललेत का? त्यामुळं आपण लातूरच्या ड्रेनेजबद्दल, लातूरच्या पाण्याबद्दल, लातूरच्या ट्रॅफिकबद्दल हा सगळा विषय बाजूला ठेवून हा माणूस टार्गेट आहे. सामाजिक, मी म्हणतो सर्वात चुकीचं काम जर काँग्रेसवाल्यांनी काय केलं असेल, तुम्ही आमच्यावर टीका करा, निश्चित करा, त्याचं स्वागत आहे, पण सामाजिक स्वास्थ्य एखाद्या भागाचं बिघडू नका. कुठंतरी तुम्ही काय चाललंय या लातूरला परंपरा केशवरावजी सोनवणे साहेब, शिवराज पाटील चाकूरकर साहेब, माननीय निलंगेकर साहेब, माननीय विलासराव देशमुख साहेब, या सर्वांची लातूर जिल्ह्याला असलेली एक परंपरा आहे. ही परंपरा विकासाची होती. ह्या सर्वजण एकत्रित राहताना सामाजिक वातावरण लातूर जिल्ह्याचं कधीच बिघडवलं नाही.